ज्यावेळी आरक्षण द्यायचे त्यावेळी कुठेतरी त्याची मागासवर्ग आयोगाने त्या मागासपण सिद्ध करून ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. परंतु सरकारने मनोज जरांगेंच्या आडमुठ्या भूमिकेला शरण जाऊन हा गॅजेटचा एक खूळ आणला आणि ते लागू करून, कारण ह्या गॅजेटच्या तीन नंबरच्या पॅरेग्राफमध्ये सरळ लिहिलेलं आहे की कुळातून कुणाचा जर कुणबीचा दाखला असेल किंबहुना नोंद असेल तर त्याच्या कुळाला सुद्धा ते प्रमाणपत्र जे प्रतिज्ञापत्र करून दिलं गेलं जावं. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण ही आहे की हे सगळं काम ग्रामपंचायतीच्या लेवलवर कर केलं जावं असं त्या गॅजेटमध्ये म्हटलंय.
आपण बारामतीमध्ये आहोत. बारामतीमध्ये ओबीसीचा खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी समाज जमलेला आहे. बारामतीमधून आज ठिणगी पडलेली आहे ओबीसी मोर्चाची आणि हीच ठिणगी भविष्यात महाराष्ट्रभर जाणार आहे, कारण महाराष्ट्रभरात आता ओबीसी समाज अस्वस्थ आहे. कारण हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भात जो जी आर सरकारने लागू केला, एका दिवसात जो जी आर निघाला त्याच्यामध्ये एक पात्र शब्द होता, पात्र असेल त्या कुणबी समाजालाच सर्टिफिकेट दिले पाहिजे. दुसरा जी आर सुधारित जी आर आलेला आहे आणि त्या सुधारित जी आर मध्ये कुणबी पात्र जो शब्द आहे तो काढलेला आहे. याच एका मुद्द्यावरती ओबीसी समाज अस्वस्थ झालाय का? का ओबीसी समाज रस्त्यावरती उतरण्याचं कारण काय आहे? तर तुमचं नाव सांगा एकदा.
मयूर विलास भोसले.
काय तुमची मागणी काय नेमकं, कशासाठी हे मोर्चा आहे, कशासाठी आंदोलन आहे?
मागणी ह्यासाठीच आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणामधून जो काय निर्णय घेतलेला आहे हैदराबादी गे-, गे-, गॅझेटचा, तो निर्णय अतिशय चुकीचा आहे. त्या संदर्भात बारामती तालुक्यातील ओबीसी समाज हा पूर्णपणे एकवटला आहे.
तुमची मागणी काय आहे सरकारकडे, काय मागणी आहे? जो जी आर काल आलेला आहे, जी आर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये जी आर जाळण्याचं देखील आता आंदोलन लोकांनी केलेलं आहे. बारामतीमधून हे पहिलंच आंदोलन आहे. तर तुमची सरकारकडे आज आंदोलनामधून मागणी काय?
सरकारकडे एवढीच मागणी आहे की जे जी आर आहेत त्या जी आर मधल्या ज्या त्रुटी आहेत, जे नियम आहेत ते अतिशय चुकीचे आहेत. त्याच्यामुळे हा बारामती तालुक्यातील ओबीसी समाज, पूर्ण धनगर समाज एकवटला आहे. सरकारला एवढीच मागणी आहे की तुम्ही सेपरेट आरक्षण काय असेल तेही करा, परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता काय असेल ते तुम्ही निर्णय घ्यावा, एवढीच आमची सरकारकडे मागणी आहे.
अजून काही कार्यकर्ते आपल्यासोबत बोलत आहेत. हा जो मोर्चा आहे काय विषय आहे नेमकं, कशासाठी ओबीसी समाज अस्वस्थ आहे आणि प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आज मोठ्या संख्येने ओबीसी समाज एकवटलेला दिसत आहे, काय कारण आहे?
याचं कारण असं आहे की सरकारने जो जी आर काढलेला आहे की हैदराबाद गॅजेटच्या लागू करायचं किंवा हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र द्यायचं, परंतु त्या गॅजेटच्या आतून सरकारने जो मागच्या वेळीचा सगळे सोयरेचा आदेश काढला होता त्या सगळे सोयरे आदेशाचे सगळे सोयरे हा शब्द सोडून तिथं कुळ लावला. म्हणजे त्यांनी एकंदरीत महात्मा ज्योतिराव फुले सांगायचे ना की ब्राह्मण कलम कसाई आहेत, त्याच अनुषंगाने त्यांनी ते कलम कसाईचं काम केलेलं आहे. आणि त्या गॅजेटच्या तीन नंबरच्या पॅरेग्राफमध्ये वास्तविक पाहता संविधानात गॅजेट लागू करून आरक्षण द्या असं कुठं अमेंडमेंट नाहीये, किंबहुना कुठल्याही एका उपसमितीला तो अधिकार दिलेला नाही. ज्यावेळी आरक्षण द्यायचे त्यावेळी कुठेतरी त्याची मागासवर्ग आयोगाने त्या मागासपण सिद्ध करून ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे. परंतु सरकारने मनोज जरांगेंच्या आडमुठ्या भूमिकेला शरण जाऊन हा गॅजेटचा एक खूळ आणला आणि ते लागू करून, कारण ह्या गॅजेटच्या तीन नंबरच्या पॅरेग्राफमध्ये सरळ लिहिलेलं आहे की कुळातून कुणाचा जर कुणबीचा दाखला असेल किंबहुना नोंद असेल तर त्याच्या कुळाला सुद्धा ते प्रमाणपत्र जे प्रतिज्ञापत्र करून दिलं गेलं जावं. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण ही आहे की हे सगळं काम ग्रामपंचायतीच्या लेवलवर कर केलं जावं असं त्या गॅजेटमध्ये म्हटलंय. त्याच्यामुळं ग्रामपंचायती काय असतात, किती गावगाड्यात ग्रामपंचायतीमध्ये ओबीसीचं किती तोटकं प्रतिनिधित्व आहे, त्यामुळं हा समाज भयभीत झालेला आहे की ग्रामपंचायत पातळीवर जर ह्या गॅजेटचा वापर झाला तर सर्रास ओबीसीचं आरक्षण हे राजकीय शिक्षणात तर गेलंय, कारण मुळात आजपर्यंत पत्रकारिता किंवा पत्रकारांनी शोधलं नाही की बाबा सत्तावीस टक्के आरक्षण महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यात किती किती लागू झालं. मुळात ते अकरा टक्के, नऊ टक्के, सात टक्के असं लागू आहे आणि उरलेलं आरक्षण कोण खातंय याचाही ओबीसीच्या नेत्यांना आणि ओबीसीला माहीत नाही. परंतु हे सगळं आम्हालाच पाहिजेत, गावगाड्याचं आरक्षण आम्हाला पाहिजे, शिक्षणातलं पाहिजे. मग सरकारला माझ्या माध्यमातून अशी विनंती आहे एक आंदोलक म्हणून की सरकारने प्रत्येक सेक्टरमधलं मराठा समाजाचं नोकरीचं प्रमाण अगोदर त्याचं शोधून काढावं आणि मग मराठ्यांना आरक्षण द्यावं, त्याबद्दल दुमत अजिबात नाही. परंतु सरकारी, प्रायव्हेट आणि कारखानदारी या सेक्टरमध्ये जर मराठा मागास आहे तर त्यांच्या नोकऱ्याचं प्रमाण किती हे शोधलं गेलं पाहिजे. आमचा विरोध मराठा समाजाच्या आरक्षणाला अजिबात नाही, परंतु ज्या ओबीसीचं सत्तावीस टक्के म्हणजे चोपन्न टक्के एकोणीसशे एकतीसला आहे, आमची तर प्रथमदर्शनी मागणी आहे की सरकारने अगोदर जातीन्याय जनगणना करावी आणि नंतरच हा आरक्षणाचा मार्ग निवडावा किंवा त्याच्यावर काहीतरी ठोस पुरा का, कारवाई करावी.
माझा अजून एक प्रश्न आहे, बऱ्याच लोकांना आरक्षण किती टक्के आहे किंवा काय टक्केवारी असते किंवा आरक्षण कसं मिळतं याच्याबद्दल माहिती कमी असते. खूप लोकांना आरक्षणाबद्दल कमी कमी लोकांना कळतं. थोडंसं स्पष्ट करून सांगा की ओबीसीचं नेमकं नुकसान काय होतं, खरं नुकसान काय झालं कालच्या जी आरमुळे?
सर, कालच्या जी आर मुळे ओबीसीचं हे नुकसान होणार आहे की जर गावगाड्यात मराठा बांधव चार आहेत आणि त्याच्यात दोन ओबीसीचे, एक धनगर, एक माळी, एक साळी कोळी असे तीन आहेत. जर सरसकट मराठ्यांना जर कुणबीचं प्रमाणपत्र दिलं तर ह्या ह्या ज्या मायनर जाती आहेत ओबीसीच्या यांनी जायचं कुठं? किंबहुना शिक्षण, नोकरी त्यांनी यांचे कागदपत्र फक्त रांगेत उभं राहायचं आणि यांचा मसीहा तो यांचं कोण अडचण समजून घेणार? मुद्दा हा आहे की आरक्षणाची व्याख्या जर त्यांच्या प्रतिनिधित्व संख्येच्या प्रमाणात नाही, मुळात जर सेन्ससच नाही तुमच्याकडे तर तुम्ही देणार कशाच्या आधारावर? साधा सिंपल प्रश्न आहे ना. तर जातीने जनगणना झाली तर प्रत्येकाची संख्या निर्धारित होईल आणि मग आरक्षणाची वर्गवारी होईल. परंतु एकोणीसशे एकतीस नंतर आपल्या देशात सेन्सस झालेला नाही जात नाही, त्या अडचणी त्याच्यामुळे वाढत चाललेल्या आहेत.
या साहेबांनी सगळ्यात महत्त्वाचे दोन मुद्दे सांगितलेले आहेत. ते शैक्षणिक आरक्षण ओबीसी दिलेलं आहे आणि आता राजकीय आरक्षणावर डल्ला मारण्याचं काम
हो, दोनशे टक्के हेच कारण आहे.
मराठा समाजाने केलेलं आहे.
काय दुसरं काय नाही.
राजकीय आरक्षण धोक्यात आहे. आज दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. राजकीय आरक्षण धोक्यात चालले म्हणून आज या ठिकाणी मोर्चा काढलेला.
शिक्षणाचं सुद्धा राजकीय आरक्षण तर आहेच आहे, परंतु शिक्षणाचा ईडब्ल्यू एस चा कटऑफ कमी लागतो, ओबीसीचा जास्त लागतो आणि ओपनचा आणि ओबीसीचा ज्या शैक्षणिक कटऑफ आहे तो एक किंवा दोन मार्काचा फरक आहे. त्याच्यामुळे ओबीसीचं आरक्षण ऑलरेडी शिक्षणातलं संपलेलं आहे. ईडब्ल्यू एस आणि एसबीसीचं हा कटऑफ कमी लागलेला जातो. शिक्षणा नोकरीचं तो धोक्यात केलंच केलं काय, पण तो पंचायत राजमध्ये ओबीसी समाज कुठेतरी चंचू प्रवेश करत होता, तोही अनुषंगाने जी आरच्या माध्यमातून त्याच्यावर पाय पडणार आहे.
सगळ्यात मोठे दोन मुद्दे आहेत की राजकीय आरक्षण धोक्यात आहे आणि शैक्षणिक आरक्षण देखील गेलेलं आहे. तर ओबीसी समाज त्याच मुद्द्यावर रस्त्यावर उतरताना दिसत आहे. धन्यवाद.